आजरा अर्बन बँक ना म जोशी मार्ग शाखेत देवदिवाळी आणि फराळ कार्यक्रम उत्साहात. सभासदांसाठी आयोजित या कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती. सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त सर्वांना संचालक मंडळाकडून निमंत्रण.
आजरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ना म जोशी मार्ग शाखेत दिवाळीनिमित्त देवदिवाळी फराळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाखेच्या वतीने सभासदांसाठी आयोजित या कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. शाखा व्यवस्थापक नलवडे यांच्या नेतृत्वाखाली सर्व कर्मचारी वर्गाने कार्यक्रमाची तयारी केली. यावेळी बँकेचे संचालक सूर्यकांत भोईटे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. मान्यवर म्हणून भैरू टाकेकर, संदीप मोरबाळे, कोल्हेकर, राहू बुगडे, तळेकर, तानाजी पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते गोविंद आजगेकर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून बँकेच्या सभासदांप्रती असलेला विश्वास, सहकार्य आणि आत्मीयतेचा गौरव केला. सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करणाऱ्या नामजोशी मार्ग शाखेच्या सुवर्ण महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन 6 नोव्हेंबर रोजी करण्यात आले असून याप्रसंगी सर्व सभासदांना संचालक मंडळाच्या वतीने उपस्थित राहण्याचे निमंत्रण देण्यात आले. कार्यक्रमाची सांगता दीपावली फराळ देऊन करण्यात आला. बँकेचे सभासद, मान्यवर आणि नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या उपक्रमातून आजरा अर्बन बँकेच्या सामाजिक बांधिलकीचे आणि सभासदांशी असलेल्या घट्ट नात्याचे दर्शन घडले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.